श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आपण आज कलियुगात जगत आहोत. कलियुगात जीवन जगणे अत्यंत कठीण आहे. याचे कारण कलियुग म्हणजे पाप, व्यभिचार, भ्रष्टाचार, अत्याचार यांचे माहेरघर आहे. कलियुगात नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर, धीट आणि धडाडीच्या भूमिकेत जाऊन जगावे लागणार आहे आणि त्यासाठी स्वामी समर्थांची भक्तीच आपल्याला तारू शकते हे त्रिवार सत्य आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांच्या मुख्य चार अवतारांपैकी एक होते हे सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामी हे नुसतेच दत्तांचे अवतार नव्हते, तर ते एक प्रखर, तेजस्वी, अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, दुर्बल माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला होता. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ होय. स्वामी हे भक्त समूहाचे जागृत दैवत होते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित होता. स्वामी समर्थांनी नुसतेच चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो वा घरगुती वाद असोत, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधकाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले. स्वामी चमत्कारिक होते, पण अंधश्रद्धाळू नव्हते. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्त समूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रेयांच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले, पण स्वामींच्या भक्तिमार्गात अंधश्रद्धेला अजिबातच थारा नव्हता. त्यांनी भक्तांना अंगाऱ्या धुपाऱ्यापासून दूर ठेवले, हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली आहे असे अशक्यच होते. त्यांना फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसत. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकटसमयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहे. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात.
त्यामुळेच स्वामी समर्थांच्या भक्तगणांमध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत आहे. स्वामींच्या चमत्कारांचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहेत. कलियुगात सर्व संकटांना सामोरे जायचे असल्यास स्वामी समर्थांची भक्ती ही अत्यावश्यक आहे. आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांनाच शरण जा. श्री दत्तगुरूंचे तिसरे अनियोज अवतार म्हणजे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ होय. श्री नरसिंह सरस्वती हे दत्तगुरूंचे महत्त्वाचे अवतार. या नरसिंह सरस्वतींनी दत्तभक्तीचा खूप प्रसार केला. नरसिंह सरस्वती हे गाणगापूरवरून निघाले आणि कर्दळी वनात गुप्त झाले. नरसिंह सरस्वती हे गाणगापूरवरून निघाले आणि ते कर्दळी वनात गुप्त झाले. नरसिंह सरस्वती तेथे तपश्चर्येला बसले आणि त्यांच्याभोवती अचानक मोठे वारूळ निर्माण झाले. या वारुळावर एका लाकूडतोड्याने कुऱ्हाडीचा घाव घातला. कुऱ्हाड मारता क्षणी त्या वारुळातून भळाभळा रक्त येऊ लागले. याच वारुळातून स्वामी समर्थ कर्दळी वनात प्रकटले. नरसिंह सरस्वती हे कर्दळी वनात तीनशे वर्ष समाधी अवस्थेत होते. त्यांच्या भोवताली वारुळ हे मुंग्यांचे वारुळ होते. वारुळातून रक्त आले व या वारुळातून एक दैवी योगी पुरुष आला. ते नरसिंह सरस्वती नव्हते, तर ते तेजस्वी पुरुष स्वामी समर्थ होते. हेच ते जागृत दत्तावतार अक्कलकोटचे स्वामी समर्थ. स्वामी हे अयोनिज दत्तगुरूंचे तिसरे अवतार आहेत. स्वामी समर्थांचा अवतार हा दत्तगुरूंचा अलीकडचा अवतार मानला गेला आहे. स्वामी चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकटले. कर्दळीवनात काही काळ राहिल्यानंतर स्वामी मंगळवेढ्यास बारा वर्षे होते. त्यानंतर स्वामी समर्थ अनेक ठिकाणी संचार करत धर्मोपदेश करत फिरले. ज्या ज्या ठिकाणी स्वामी गेले तेथे त्यांनी अलोट शिष्य, भक्त, अनुयायांचा समूह निर्माण केला. स्वामी अक्कलकोटला प्रदीर्घ काळ राहिले व लोकांच्या समस्या सोडवण्यात त्यांनी आपले आयुष्य खर्ची केले. रोज पंधराशे माणसे स्वामींना अक्कलकोट क्षेत्री भेटत असत. स्वामींनी दत्तभक्तीचा प्रसार खूप केला. त्यामुळे दत्त संप्रदायात बरीच मोठी वाढ झाली. खूप वर्ष अक्कलकोटला राहिल्यामुळे अक्कलकोट स्वामी असे त्यांना नाव पडले.
स्वामी दिसायला रेखीव होते. भस्म खूप लावायचे. स्वामींचा स्वभाव उर्मट, उद्धट, रागीट होता. लोक स्वामींना खूप घाबरत. स्वामी पिशाच्यासारखे वागत असत. परंतु भक्तांसाठी त्यांनी अगाध लीला केल्या. भक्तांचा, समाजाचा उद्धार त्यांनी केला. स्वामींनी आपले अवतार कार्य संपवले. चैत्र वद्य त्रयोदशी शके अठराशे मंगळवार दिनांक तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्री क्षेत्र अक्कलकोट येथे वटवृक्ष मठात स्वामींनी समाधी घेतली. स्वामींनी जरी अवतार कार्य संपवले तरी त्यांची शिकवण, तेजस्वी चरित्र आणि उपदेश दत्तभक्तीत, दत्त संप्रदायात अजरामर आहे. श्री स्वामी समर्थ यांची विविध नावेसुद्धा पडली गेली. चंचल भारती, चैतन्य नरसिंह सरस्वती, दिगंबर बुवा, नरसिंह भांड आणि श्री स्वामी समर्थ अशा विविध नावांनी स्वामींना संबोधले जात असत. स्वामी हे नेहमीच भक्तवत्सल राहिले. लाखो करोडो शिष्य अनुयायी फक्त यांचे चमू निर्माण करणारे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण होते ते आपण आता थोडक्यात बघूयात. स्वामी समर्थ हे थोर दत्तावतार होते. स्वामी समर्थ अंतर्ज्ञानी होते. स्वामी समर्थांमध्ये परमेश्वरी अंश होता. स्वामी समर्थांनी चारही वर्ण आणि आश्रम व्यवस्था विरहित धर्मव्यवस्था निर्माण करण्यास हातभार लावला. चारही योनीतील जीवांचा स्वामींनी उद्धार केला होता. स्वामी अष्टसिद्धी प्राप्त झालेली दैवी पुरुष होते. सर्व जाती धर्माची मा सामान्य माणसे त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी येत असत. स्वामी त्यांना मार्ग दाखवत. योगी सिद्ध प्राप्त झालेले तसेच बुवा, बाबा, संन्यासीही स्वामींच्या सेवेत रुजू होत असत, त्यांची सेवा करत. स्वामी समर्थ कर्दळी वनात प्रकटले, जेथे थोर दत्तावतार योगी पुरुष नरसिंह सरस्वती समाधिस्थ झाले होते, तेच त्यांचे प्रकटण्याचे ठिकाण होय. बरीच वर्ष त्यांनी मंगळवेढ्यात काढली.
सोलापूर येथील अक्कलकोटमध्ये त्यांनी प्रदीर्घ निवास केला व अनेक चमत्कार केले, लोकांचा उद्धार केला. स्वामी भोंदूगिरीपासून कायम अलिप्त राहिले. त्यांची वासना, विकार व्यवस्था शून्य झाली होती. पंचमहाभूतांवर स्वामींनी विजय मिळवला होता. स्वामी हे दत्ताचा अवतार होते. ज्याप्रमाणे दत्तगुरूंचा वेश हा अगदी वैराग्य सूचक होता, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचा वेशही अगदी सामान्य व वैराग्य सूचक होता. पण भक्तांसाठी अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आपली राहणीमान कधीकधी बदलायचे. त्यांची राहणी अतिशय साधी अशी होती. स्वामी समर्थांच्या वेशात उसणे सोहळे कधीच नसे. ते अगदीच सामान्य पद्धतीने राहायचे. स्वामींचे सेवेकरी त्यांचे पोशाख नेसवत असत. स्वामी समर्थांचे जवळचे सेवेकरी त्यांना कोपीट नेसवीत आणि स्वामींच्या डोक्यावर ते जरीची छान कानटोपी घालत असत, जी त्यांना उठून दिसत असे. स्वामींच्या अंगावर हे से सेवेकरी शाल पांघरत असत. स्वामी समर्थ अतिशय लहरी स्वभावाचे होते. अनेकदा पोशाख घालणे दूर राहिले, ते तर नग्न म्हणजे दिगंबर, अंगावर वस्त्रे न घालत राहत असत. असे हे स्वामी आपल्या सेवेकरांना त्यांना जर हवे असल्यास त्यांच्याप्रमाणे वेश परिधान करत, परंतु दत्ताचा अवतार असल्यामुळे ते वैराग्य सूचकच राहत. असे हे स्वामी समर्थ सर्व भक्तांना आपल्या छायेखाली घेत असत. स्वामी समर्थांचा हा स्वभाव अतिशय भक्तवत्सल असा होता. स्वामींना फक्त भक्तीच आवडत होती, त्यामुळे अनेक भक्त त्यांच्या भक्तिमार्गातच राहिले. श्री स्वामी समर्थ.